सध्या sindhudurgaत भाजपा शिवसेनेचं ठरलेलं युतीचं लग्न नेमकं मोडलं कुणी या विषयावर ठिकठिकाणी खमंग चर्चा सुरू आहे. या चर्चेचा धागा पकडत काही राजकीय विश्लेषकांशी चर्चा केल्यानंतर काही ठळक मुद्दे आमच्यासमोर आले, तेच आजच्या पॉलिवूडमध्ये मांडणार आहोत. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. sindhudurgaत महायुतीला खुंटवणारा खरा अडसर कोण या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना काही ठळक मुद्दे प्रकर्षाने समोर येत आहेत. अवघ्या एका वर्षापूर्वी झालेल्या विधानसभा निकालानंतर अगदी मागच्या दोन तीन आठवड्यापर्यंत जो जिल्हा महायुतीचा बालेकिल्ला होता त्या जिल्ह्यात आज मात्र भाजपा तशीच मजबूत आहे, पण शिंदेची शिवसेना मात्र महायुतीत बाजूला होऊन स्वतंत्र लढते. राज्यात महायुतीत लढत असताना sindhudurgच्या राजकारणात नेमकी युती कोणामुळे तुटली हा प्रश्न अनेकांना पडला असताना त्याच प्रश्नाचं खरं उत्तर मात्र शिवसेनेच्या काही वाचाळवीर नेत्यांच्या विधानाकडे आणि त्यांच्या कृतीकडे जात असल्याचं सत्य आता समोर येत आहे. होय, आज जरी शिवसेनेच्या बाजूनं थेट भाजपा प्रदेशाध्यक्ष, भाजपा जिल्हा अध्यक्ष यांच्यावर खापर पडून सत्तेसाठी एकटी धावणारी शिवसेना कालपर्यंत sawantwadiत आमच्यासोबत दहा दहाची तरी युती करा म्हणून केसरकरांना पुढे करत होती. या दोन गोष्टी जरी समजल्या तरी या सगळ्यात हाव कोणाची वाढली हे चित्र स्पष्ट होत. sawantwadiतून येणारी बेलगाम वक्तव्य आणि kankavliतून भाजपा कारभारावर लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करणारी विधानं ही केवळ शिवसेनेच्याच गोटातून येत होती. अगदी निवडणुकीला सामोरं जाताना आम्हाला युती करायचीच नाहीये इथपासून ते आम्ही आमचे एबी फॉर्म वाटून केव्हाच मोकळे झालो असं म्हणणारीच जर शिवसेना असेल तर मग या सगळ्यात आमच्या वरिष्ठांना दोष देण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? हा भाजपाच्या कार्यकर्त्यांचा सवाल शिवसेनेला निरुत्तर करणारा ठरतोय. kankavliत राजन तेली असोत, तिकडे त्या sawantwadiत संजीव परब असोत किंवा मग अन्य कोणी जिल्हा स्तरावरील पदाधिकारी असो, निवडणुका लढवण्याचा अधिकार प्रत्येक पक्षाला असतो हे जरी मान्य केलं तरी मग kankavliच्या नगरपंचायतीच्या कारभारावर टीका करताना थेट भाजपाच्या नेतृत्वालाच आव्हान देणं असो किंवा मग sawantwadiतून राजघराण्यावर टीका करताना तसाच विशाल परब यांच्यासारख्या भाजपाच्या नेत्यांविषयी बोलताना घसरलेली जीभ असो, हे सगळं महायुतीला तोडणारा कारभार चालू होता. हे नजराड करून चालणार नाही ना.
तरीही भाजपा गप्प असताना दुसरीकडे सर्व प्रभागात आमचे उमेदवार लढणार अशी घोषणा करून मोकळे झालेल्या शिवसेना पक्षाची रणनीती ही महायुतीलाच मारक ठरत होती हे प्रत्येकानं पाहिलंय. त्यातही kankavli मॉडेल म्हणजे स्वतः लढायचं नाही पण विरोधकांना बळ द्यायचं ही शिंदे सेनेची नीती एका वाईट प्रथेचा पायंडा पाडणारी ठरली आहे. एकीकडे तीन नगरपालिकेत उबाठा शिवसेनेवर राजकीय चिखल उडवायचा आणि kankavliत मात्र त्याच उबाठा गटावरचा चिखल आपल्या अंगाला फासत सत्ताधाऱ्यांवर शिंतोडे उडवण्याचे सोयीस्कर राजकारण कुठल्या पक्षानं केलं असा सवाल आता सर्वसामान्यांमधूनच उपस्थित केला जातो. महायुती अपयशी होण्यात खरं कारण कोण याचं प्रत्येक उत्तर शिवसेनेच्या संजीव परब, राजन तेली यांच्यासारख्या स्थानिक नेत्यांवर जात असताना दुसरीकडे युती न झाल्याचं भाजपा प्रदेशाध्यक्षांवर खापर फोडण्याचा सोयीस्कर आणि राजकीय दृष्ट्या मार्ग निवडला जात असला तरी वास्तवाचं भान ठेवलं तर चित्र वेगळंच दिसतंय. सत्य हे आहे की sindhudurgaत महायुती तुटण्यामागे सर्वात मोठा अडसर शिंदेची शिवसेना ठरली. स्थानिक निवडणुकांमध्ये शिंदे शिवसेनेनं घेतलेली भूमिका ही युतीची नव्हे तर भाजपाला थेट नुकसान करण्याची एक आखलेली खेळी वाटते असं राजकीय विश्लेषक सांगतायत. kankavliत जशी स्ट्रॅटेजी राबवून भाजपाच्या जागांवर काटा आणला गेला तसाच पॅटर्न इतर ठिकाणी पुनरावृत्त होत असल्याचे संकेत स्पष्ट दिसत आहेत. युती करायची की नाही यापेक्षा कोणाच्या जागा पाडायचा हा विचार अग्रस्थानी होता या सर्व प्रक्रियेत. भाजपानं पन्नास टक्के जागा दिल्या तरी युती मान्य झाली नाही हा दावा अनेक मंचांवर शिंदे सेनेकडनं उचलला जातो. पण हे सत्य आहे की भाजपाला हव्या असलेल्या जागाच शिंदे सेनेला हव्या होत्या. भाजपाच्या परंपरागत मतदारसंघात संभ्रम निर्माण करणं, दुसऱ्या बाजूला राजन तेलींकडून उबाठाचे जिल्हा प्रमुख असलेल्या संदेश पारकर यांना बळ देण्यासाठी शहर विकास आघाडीचं प्यादं चालवणं, इकडे malvanमधून युतीच्या चर्चेसाठी जात असताना वाटेतच गाड्या थांबवून भाजपाच्या सरपंच अथवा कार्यकर्त्यांचा शिंदे सेनेत प्रवेश घेणं असो, इकडे sawantwadiत भाजपा नेत्यांची अवकात काढणं, आम्हाला युतीची गरजच नाही अशी पत्रकार परिषदेतून जाहीर वक्तव्य करणं, जो एबी फॉर्म युती होईल या अपेक्षेनं भाजपाकडून अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी उमेदवारांना देण्यात आला, तो शिवसेनेच्या उमेदवारांना अधिकृत एबी फॉर्म अगोदरच वाटप करणं हे सगळं कशाचं द्योतक होतं असा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडलाय.
त्यामुळे शिंदे सेनेचा संपूर्ण दृष्टिकोन हा समन्वयाचा नसून फारकतीचा दिसतोय. भाजपासोबत कडेवर हात ठेवून निवडणुकीला सामोरं जाण्याऐवजी जागा आमच्या, बळ आमचं आणि नुकसान भाजपाचं या पद्धतीनं चाललेली राजकीय पद्धती युतीला अपयशी ठरवणारी ठरली. वाटाघाटीच्या टेबलावर असलेले प्रश्न सुटण्याऐवजी जागांवरून संघर्ष निर्माण करून युतीला मोडीत काढण्याचं धोरण राबवलं गेलं असं म्हणायला हरकत नाही. एकीकडे शिंदे सेनेचे नेते प्रामाणिकपणे युती व्हावी म्हणून प्रयत्न करत असले हे जरी मान्य केलं तरी त्या नेत्यांच्या अवतीभोवती फिरणारे जोडीदार युती तोडण्याचाच अजेंडा तोही थेट जाहीरपणे पत्रकार परिषदेतून मांडत होते, हे सत्य डोळेझाक करून चालणार नाही ना. आज सामान्य कार्यकर्त्यांना आणि मतदारांना अगदी स्पष्टपणे जाणवू लागलंय, महायुतीची साखळी भाजपामुळे नव्हे तर शिंदे शिवसेनेतील काही पुढारींच्या आडमुठेपणामुळे तुटली आहे. भाजपाच्या जागांवर टार्गेटेड पॉलिटिकल ऑपरेशन राबवून युतीची शक्यता संपुष्टात आणणारं हे राजकारण शेवटी स्वतःच्याच युतीसाठी अडथळा बनलंय. sindhudurgaत महायुतीचं राजकारण आजच्या टप्प्यावर येऊन ठेपलंय. त्याचं मूळ कारण कोणत्याही प्रदेशाध्यक्षांच्या निर्णयांमध्ये नाही, तर गेल्या काही महिन्यात दिसून आलेल्या शिंदे सेनेच्या भाजपा विरोधीच्या सततच्या राजकीय हालचाली आहेत. राजकारणात भूमिका बदलता येते, गटजोड करता येतो, पण स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी साथीदारालाच कमकुवत करण्याची खेळी ही दीर्घकालीन नुकसान करणारी ठरते, पक्षासाठीही आणि जनतेसाठी. sindhudurgaत हीच खेळी आज जनतेच्या नजरेसमोर पूर्णपणे उघडी पडली आहे. पाहू यातून येत्या तीन तारखेला जनता कुणाला कोणता कौल देते. तुर्तास आजच्या पॉलिवूडमध्ये इथंच स्वल्पविराम. पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.